संताजीची मराठ्यांच्या इतिहासातील कामगिरी. राष्ट्राच्या जीवनामध्ये केव्हातरी असा एखादा क्षण येतो की त्या राष्ट्राचे अस्तित्व शिल्लक राहते की नाही अशी परिस्थिती निर्माण होते. पण अशा आणीबाणीच्या परिस्थितीत त्या राष्ट्रात अशी एक अद्भुत शक्ती संचारते की तिच्या योगे सर्व समाज तारला जातो. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मराठी समाजात अशीच अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. पण अल्पावकाशात सर्व मराठी समाज अशा काही अद्भुत शक्तीने भरा भारावून गेला की तिच्या योगे बलाढ्य मोगल सत्तेसही त्याने नमविले. जिथे आदिलशाही व कुतुबशाहीसारख्या पुराण्या सत्ता मोगली सत्तेच्या आक्रमणाच्या प्रचंड दबावाखाली पाचोळ्याप्रमाणे धुळीस मिळाल्या, तिथे ही मराठेशाही मात्र फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून उठून पूर्वीपेक्षाही जोमाने वाढत गेली. ही घटना अखिल हिंदुस्थानाच्या इतिहासात विलक्षण मानावी लागेल. सेनापती संताजी घोरपडे याची कामगिरी या अशा अत्यंत बिकट कालखंडातील आहे आणि म्हणूनच ती अत्यंत महनीय आहे. मराठ्यांचा राजा मारला गेला, त्याच्या मागून गादीवर आलेला दुसरा राजा दूर परागंदा झाला. राज्य चहोबाजूंनी शत्रूने आक्रमिले, गडकोट शत्रूच्या स्वाधीन झाले, राजधानी पडली, राणी व राजपुत्र कैदी बनले, खजिना लुटला गेला, फौज मोडली आणि शेवटी राज्यातील वतनदार मंडळी शत्रूस शरण गेली. याहून मोठे अरिष्ट ते कोणते असू शकते? शिवाजी महाराजांनी अत्यंत दूरदृष्टीने, जिद्दीने व मेहनतीने उभे केलेले मराठ्यांचे स्वराज्य नष्ट झाले की काय, असा समस्त मराठी समाजास भास पैदा झाला. या संदर्भात सन सोळाशे ब्याण्णव साली रामचंद्रपंत अमात्य याने संभाजीराजांच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या असाधारण परिस्थितीचे व या परिस्थितीत संताजी घोरपडे याने राज्य वाचविण्यासाठी केलेल्या महान कामगिरीचे सात आठ ओळींत फार मार्मिकपणे वर्णन केलेले आहे. मिरज प्रांताचा देशाधिकारी खंडोबादेव यास संताजीच्या देशमुखी वतनासंबंधी लिहिलेल्या पत्रात पंताने म्हटले आहे. राजश्री संताजी बिन म्हाळोजी घोरपडे सेनापती लष्कर यासी राजश्री छत्रपती स्वामी कर्नाटकात जाते समयी या प्रांते ठेवून गेले. त्या समयी इकडे गनिमाची धामधूम धामधूम होऊन कुल देश व दुर्गे हस्तगत केली होती. राज्यामध्ये काही अर्थ उरला नव्हता. कुल मराठे याही इमानास खता करून गनिमांकडे गेले. याही राजश्रीच्या पायासी बहुतच एकनिष्ठा धरून इमानास खता न करिता जमाव करून सेख निजाम व सर्जाखान व रणमस्तखान व जना जाननिसारखान ऐसे उमदे वजीर बुडविले.
जागा जागा गनिमास कोटा कोटगा घालून नेस्तनाबूत केला आणि देश सोडविला. राज्यरक्षणतेच्या प्रसंगास असाधारण श्रम केले. औरंगजेबास दहशत लावली. पुढे कित्येक स्वामी कार्याचे ठायी हिंमत धरिताती. रामचंद्रपंत अमात्यासारख्या जाणत्या पुरुषाने संताजीच्या कार्याचे केलेले हे मूल्यमापन आहे. संभाजी राजांच्या हत्येनंतर शत्रूने राज्यातील सर्व देशदुर्ग हस्तगत केले. राज्यातील प्रतिष्ठित मराठा घराणी स्वराज्याचे इमान वाऱ्यावर सोडून मोगल बादशहाच्या पायाशी रुजू झाली. अशा असाधारण परिस्थितीचे वर्णन अमात्यासारख्या शिवकालीन मुसद्याने राज्यामध्ये काही अर्थ उरला नव्हता अशा मोजक्या शब्दांत पण अचूकपणे केले आहे. अमात्य म्हणतो की अशा आपत्कालीन संताजी घोरपडे याने मात्र स्वराज्याचे इमान सोडले नाही. उलट शत्रूच्या उमद्या वजिरांशी जागोजागी कोटगा घालून त्यांना बुडविले, नेस्तनाबूत केले. स्वराज्यास मोगलांच्या मगरमिठीतून सोडविले. आपल्या पराक्रमाने खासा औरंगजेब बादशहास दहशत लावली. संताजीची मराठ्यांच्या इतिहासातील हीच सर्वात मोठी कामगिरी होय. राजधानी, गडकोट, खजिना, फौज इत्यादी गोष्टी राज्यास आवश्यक असतात हे खरे, पण या सर्व राज्याच्या बाह्यतकारी गोष्टी असतात. याशिवाय राज्य टिकायचे असेल तर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अस्तित्वात असावी लागते. ती म्हणजे राज्याची कल्पना लोकांच्या हृदयात विराजमान असावी लागते. ती अशी तशी असेल तर राज्याची बाह्यतकारी अंगे नष्ट झाली तरी ती पुन्हा पैदा करता येतात. मराठ्यांचा स्वराज्याचा इतिहास यास साक्ष आहे. स्वराज्याची राजधानी, गडकोट अशी बाह्यातकारी अंगे लुप्त झाली तरी शिवाजी महाराजांनी मराठी लोकांच्या हृदयात निर्माण केलेली स्वराज्याची कल्पना लयास गेलेली नव्हती. या कल्पनेच्या अस्तित्वामुळेच सुरुवातीस उल्लेखलेल्या अद्भुत शक्तीचा मराठी समाजात संचार होऊ लागला. या अद्भुत शक्तीनेच तरुण छत्रपती राजाराम महाराज व त्यांचे रामचंद्रपंत, संताजी धनाजीसारखे सहकारी यांना भारावून टाकले. इतके की हिंदुस्थानातील बलाढ्य साम्राज्य सत्तेशी ते समर्थपणे तोंड देऊ शकले. शत्रूपासून राज्याचे संरक्षण करीत असता राज्यकर्ता दोन गोष्टींबाबत दक्ष असावा लागतो. पहिली गोष्ट म्हणजे राज्याची राजनैतिक आघाडी आणि दुसरी म्हणजे राज्याची लष्करी आघाडी. मोगल सत्तेशी संघर्ष करू इच्छिणाऱ्या व शक शकणाऱ्या हिंदवी सत्तांची संघटना बांधणे हे राजनैतिक आघाडीवर मराठ्यांचे प्रमुख कर्तव्य होते. पण मोगली सत्तेच्या विरोधात जाऊन मराठ्यांशी हातमिळवणी करू शकणाऱ्या अशा कोणी सत्ताच दक्षिणेत अस्तित्वात नव्हत्या. मोगलांना दक्षिणेत थोडाफार अटकाव करू शकणाऱ्या आदिलशाही व कुतुबशाही या दोन्ही सत्ता केव्हाच अस्तमान झाल्या होत्या.
त्यांच्या अस्तानंतर मागे राहिले ते कर्नाटकच्या विस्तीर्ण भूभागावरील छोटे मोठे नायक व पाळेगार. पण यांपैकी कुणी मोगली सत्तेशी सामना करू शकत नव्हते. राजाराम महाराजांनी जिंजीस पोहोचल्यावर कर्नाटकातील या हिंदू नायकांची व पाळेगारांची एक संयुक्त लष्करी आघाडी उभारण्याचा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न यशस्वी झाला नाही. यानंतर उरल्या इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच इत्यादी किनाऱ्यावरील परकीय युरोपियन सत्ता. पण त्या मराठ्यांना सहाय्य करून मोगल सम्राटाचा रोष काय म्हणून ओढावून घेतील? शिवाय या युरोपियनांपैकी कोणी मोगल सम्राटास आव्हान देऊ शकले शकेल अशी सत्ता नव्हती. सम्राटाच्या कृपेवरच ते हिंदुस्थानात व्यापार करीत होते. अशा परिस्थितीत आपला बचाव करण्यासाठी मराठ्यांनी शत्रूशी काही तडजोड करावी तर बादशहा अशा तडजोडीस थोडाही तयार नव्हता. मराठ्यांचे सर्व गडकोट ताब्यात घेऊन राजाराम छत्रपतीस कैद करून मराठी सत्तेचे अस्तित्वच त्याला संपवायचे होते. अशा परिस्थितीत राजनैतिक आघाडीवर फारशी हालचाल करण्यास मराठ्यांना वाव नव्हता. स्वाभाविकच मराठ्यांची सर्व शक्ती लष्करी आघाडीवर केंद्रित होणे अपरिहार्य होते. ही एकच आघाडी प्राणपणाने लढविणे व शेवटच्या विजयापर्यंत शत्रूशी झुंजत झुंजत राहणे एवढेच या कालातील मराठ्यांचे ध्येय धोरण होते. मराठ्यांच्या लष्करी आघाडीची धुरा छत्रपतींनी सेनापती संताजी घोरपडे यांच्यावर सोपवली होती आणि इतिहास अशी साक्ष देतो की मराठ्यांच्या या सेनापतीने ही आघाडी विलक्षण कौशल्याने व जिद्दीने सांभाळली. संताजीच्या लष्करी नेतृत्वाने व कर्तृत्वाने स्वराज्य या भयानक अरिष्टातूनही तरून गेले. संताजीची ही कामगिरी इतकी मोलाची होती की त्याच्यानंतरच्या महाराष्ट्रातील अनेक पिढ्यांनी त्याचे कृतज्ञतेने स्मरण करावे. नवीन लष्कर नीती. मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्ध कालातील नेता म्हणून संताजीची आणखी एक महत्त्वाची कामगिरी आहे, ती म्हणजे मराठी राज्याची नवी लष्कर नीती त्याने अस्तित्वात आणली. सैन्य पोटावर चालते हे लष्करी शत्रू सूत्र बऱ्याच अंशी सत्य आहे. राज्याचे संरक्षण करणारे लष्कर सुसज्ज व ताजेतवाने राहण्यासाठी राज्याचा खजिना रिक्त राहून चालत नाही, तो सदैव समृद्ध असावा लागतो. पण राजा राजाराम कालात राज्य नावाची चीजच फारशी अस्तित्वात नसल्याने खजिन्याचा प्रश्न व त्यावर आपले पोट भरणाऱ्या लष्कराचा प्रश्नच निर्माण होऊ शकत नव्हता. अशा परिस्थितीत मराठ्यांचा हा सेनापती पंचवीस पंचवीस हजारांच्या व काही प्रसंगी पस्तीस चाळीस हजारांच्या फौजा घेऊन दक्षिणेत संचार करताना दिसतो. या मागचे रहस्य काय? रहस्य उघड आहे. सर्व दक्षिण संताजीच्या लष्करास व पराक्रमास मोकळी होती. संताजी आपली जगात धडकी भरून सोडणारी फौज घेऊन जिथे जाई तिथे त्याचा प्रतिकार करण्याची हिंमत कुणा बादशाही अंमलदारास होत नसे.
संताजीशी संघर्ष म्हणजे पराभूत होऊन त्याचे कैद बनणे, लढता लढता मरणे अथवा खंडणी देऊन आपली सुटका करून घेणे अशा प्रकारचे तीनच पर्याय बादशाही अंमलदारांपुढे असत आणि त्याला शेवटचा पर्याय अधिक सुरक्षित वाटत असे. संताजीस खंडणी पोहोचती करून नगराची नगराची अथवा ठाण्याची लूट टाळणे हे त्याला अधिकच हिताचे वाटत असे. संताजीचा खजिना या पद्धतीनं तो जिथे जाई तिथे तो निर्माण करीत असे. याशिवाय दक्षिणेतील मोगली फौजांना उत्तरेतून येणाऱ्या रसदी त्याच्या भक्ष्यस्थानी पड पडत त्या वेगळ्याच. अशा प्रकारे संताजीच्या लष्कराचे पोट शत्रूच्या खजिन्यावर चालत असे. संताजीच्या पूर्वी शिवाजी महाराजांनी आपल्या लष्कर खर्चासाठी शत्रूचे प्रदेश व नगरे लुटली हे खरे, पण शिवप्रभूंची फौज बारमास शत्रूच्या प्रदेशातील लुटीवर अथवा खंडणीवर पोसत होती असे नाही. लुटीत मिळालेली संपत्ती रीतसर खजिन्यात जमा होई व खजिन्याकडूनच फौजेस नियमित वेतन दिले जाई. राजारामकालात ही सर्वच परिस्थिती बदलून गेली. आपल्या फौजा बारमास शत्रूच्या प्रदेशावर पोसण्याची नवी लष्करनीती संताजीसारख्या सेनापतीस स्वीकारावी लागली आणि ती अपेक्षेपेक्षा यशस्वी ठरली. नव्या नीतीपुढे लष्कराचा खर्च परस्पर निघत होता. त्याचबरोबर मराठ्यांच्या लष्करी धामधुमीमुळे शत्रूची शासनयंत्रणा खिळखिळी होत होती. एकाच वेळी दोन हेतू साध्य होत होते. याच नीतीचा अवलंब संताजीनंतर ताराबाई कालातही मराठा सेनानींनी चालू ठेवला. प्रचंड फौजा उभारून त्यांनी लश बादशहाच्या गुजरात, माव माळवा, गोवळकोंडा इत्यादी अनेक सुभ्यांत लष्करी मोहिमा काढल्या आणि मोगली बादशाहीच्या भव्य इमारतीस खिंडारे पाडण्यास प्रारंभ केला. बादशहा जेव्हा मराठ्यांच्या सातारा, पन्हाळा, विशाळगड हे किल्ले जिंकून घेण्यासाठी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांतून मोहिमा काढीत होता, तेव्हा मराठे सेनानी त्याच्या माळ माळवा, गुजरातसारख्या संपन्न सुभ्यांत धा धुमाकूळ घालीत होते. इतिहासात जर तर यांना फारसे स्थान नसते हे खरे, पण अशा जर तर मुळेच इतिहासातील महान व्यक्तींच्या कार्याचा अंदाज बांधता येतो. छत्रपती शिवाजी महाराजांना वयाच्या पन्नासाव्या वर्षी मृत्यू आला नसता तर? संभाजी महाराज संगमेश्वराहून शत्रूच्या छाप्यातून सहीसलामत सुटले असते तर? औरंगजेबाऐवजी दारा शुकोह यास हिंदुस्थानाची बादशाही मिळाली असती तर? या सर्व प्रश्नांची उत्तरे तर मग इतिहासच बदल बदलला असता हेच द्यावे लागेल. पण तो कशा प्रकारे बदलला असता, त्याने कसे वळण घेतले असते याचा शोध घेताना आपण नकळत त्या ऐतिहासिक व्यक्तीच्या कामगिरीच्या प्रभावाचाच शोध घेत असतो. तिच्या हातून घडलेल्या कार्यावरून तिच्याकडून घडू शकणाऱ्या कार्याचा अंदाज आपण बांधत असतो. या संदर्भात मराठ्यांच्या इतिहासाचे परिशीलन करीता करीत असता मनात असा प्रश्न सहज येऊन जातो की संभाजी राजाच्या हत्येनंतर राजाराम छत्रपतींना संताजी धनाजी यांच्यासारख्या पराक्रमी सेनानी मिळाले नसते तर?
ज्यांनी आपल्या महान पराक्रमांनी पर <clears throat> ज्यांनी आपल्या महान पराक्रमी कृत्यांनी मराठी सत्ता समूळ नष्ट करण्यासाठी धावून आलेल्या महाबलाढ्य मोगल सम्राटासही हतवीर्य करून टाकले, ते सेनानीच मराठ्यांत निर्माण झाले नसते तर? या प्रश्नांच्या उत्तरातच या सेनानींचे मराठ्यांच्या इतिहासातील स्थान परिलुप्त झालेले आहे. संताजी धनाजीसारखे सेनानी मराठ्यांना लाभले नसते तर मराठ्यांचा इतिहास संभाजीराजांच्या वधाबरोबरच बादशाही छावणीत संपुष्टात आला असता. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची थोर परंपरा व त्याबरोबर वाढणारी मराठ्यांची अस्मिता त्यावेळीच समाप्त झाली असती आणि त्यानंतरचा मराठ्यांचा इतिहास हा मोगली साम्राज्य सत्तेखालच्या एका गुलाम समाजाचा इतिहास बनला असता. पण असे काही घडून आले नाही. संभाजीराजाच्या हत्येनंतर मराठी सत्ता नष्ट तर होऊ शकलीच नाही, उलट ती जोमाने वाढत राहिली. मराठ्यांच्या शत्रूशी संघर्ष दिवसेंदिवस तीव्र तीव्रतर बनत गेला आणि शेवटी या संघर्षात मराठे विजयी झाले. शिवछत्रपती प्रणित क्षात्रतेजाचा पाईक. मराठ्यांच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज हे असामान्य सेनानी मानले जातात. त्यांचे पराक्रम, त्यांची रणनीती व त्यांची गनिमी युद्धपद्धती यांच्या कक्षा आजही आपणास थक्क करून सोडतात. अशा प्रकारे थक्क करून सोडणारा अन्य कोणी सेनानी मराठ्यांच्या इतिहासात झाला असेल तर तो संताजी घोरपडे हाच होय. सतराव्या शतकात लष्करी क्षेत्रात शिवाजी महाराजांच्या खालोखाल योग्यता असणारा तो श्रेष्ठ सेनानी होता. हिंदुस्थानात बा बावीस सुभ्यांच्या विशाल मोगली साम्राज्याचा धनी औरंगजेब बादशहा याच्या दक्षिणेच्या मोहिमेचा संताजीने बोजवारा उडविला आणि मराठ्यांच्या हिंदवी स्वराज्याचे रक्षण करून महाराष्ट्रातील क्षात्र धर्माची परंपरा उज्ज्वल केली. अशा या मराठ्यांच्या महान सेनापतीच्या स्मृतीस आमचे विनम्र अभिवादन. अशा प्रकारे डॉक्टर जयसिंगराव पवार लिखित सेनापती संताजी घोरपडे ही कादंबरी आज वाचून पूर्ण झालेली आहे. माझ्यासोबत ही कादंबरी ऐकण्यात सहभागी असणाऱ्या संपूर्ण श्रोतेवर्गास मनस्वी धन्यवाद. आणि अशाच प्रकारच्या शिवचरित्राशी संबंधित वाचनाची अपेक्षा असेल तर आपला व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.